राशीचक्रातील सिंह ही पाचवी राशी आहे. या राशीचे लोक स्वभावाने, व्यक्तिमत्वाने रुबाबदार असतात. जंगलाचा राजा सिंह या राशीचे प्रतीक असल्यामुळे या राशीचे लोक मनाने, कर्तृत्वानेही अगदी सिंहासारखे म्हणजे राजासारखे असतात. मूळ स्वभावानुसार सिंह ही राजा माणसांची राशी आहे. निसर्ग कुंडलीत ही राशी पंचमस्थानी येते. या राशीचा अंमल हृदयावर असतो. सिंह राशीचा स्वामी रवी हा ग्रह आहे. त्यामुळे रवीचे सगळे गुणधर्म जातकामध्ये प्रकर्षाने बघायला मिळतात. रवीच्या प्रभावामुळे जातकाचा स्वभाव हा आत्मनिर्भर, निडर, उदार आणि स्वाभिमानी असतो. सामाजिक मानसन्मान, प्रतिष्ठा त्यांना अत्यंत प्रिय असते. सिंह ही अग्नितत्वाची पुरुष रास आहे. राशीस्वामी रवी ग्रह असल्यामुळे पुरुषांना ही रास मानवते. अत्यंत शिस्तबद्ध रास असली तरी राग, संताप न करता शांतपणे, सौम्यपणे समोरच्याला शिस्तीत वागायला लावणे हा गुणधर्म सिंह जातकांमध्ये दिसून येतो. व्यापार करून हे लोक उत्तम पैसे कमवतात. आपल्या संसाराची जबाबदारी उत्तमरित्या सांभाळतात. नोकरी असो की व्यवसाय असो, तो त्यांच्या आवडीच्या क्षेत्रातच असतो. सौंदर्य प्रसाधनांच्या वस्तू, गारमेंट्स, मशिनरीजचे व्यवसाय हे लोक करू शकतात. बांधकाम क्षेत्रात ते पुढाकार घेऊ शकतात. मॅनेजमेंट सेक्टरमध्येही ते खूप उंची गाठू शकतात. सिंह राशीचे पुरुष हे कुटुंब वत्सल असले तरी शिस्तीच्या बाबतीत ते अत्यंत कडक असतात. धनलाभ यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात होतो. त्याकरता त्यांच्या धनस्थानात बुध ग्रहाची कन्या ही मूळ त्रिकोण रास येते, तर लाभस्थानात बुध ग्रहाचीच मिथुन रास येते. म्हणजे व्यापार करून हे पुरुष प्रचंड धनलाभ कमावू शकतात. दशमस्थानात शुक्राची वृषभ रास येते. म्हणजे शुक्र आणि बुध या दोघांच्या सहकार्यामुळे यांना उत्तम धनलाभ प्राप्त होतो. सिंह राशीच्या भाग्यस्थानात मेष ही मंगळाची रास येते. सिंह राशीचा स्वामी रवी हा ग्रहांचा राजा आणि मंगळ हा ग्रहांचा सेनापती असतो. या राजा लोकांचे भाग्य त्यांच्याच हाताखालील सहकाऱ्यांवर कुठेतरी अवलंबून असतं, कारण राजाचं यश सेनापतीच्या कर्तृत्वावर निर्धारित आहे. हे जातक मुख्यतः व्यवसाय, व्यापार करतात. धन आणि लाभ अशी धनलाभाची दोन्ही स्थानं बुधग्रहाच्या अखत्यारीत येतात, म्हणूनच त्यांच्यासाठी व्यवसाय आणि व्यापार योग्य असतो. हे करीत असताना व्यवस्थापनासाठी त्यांना जेवढे उत्तम मनुष्य किंवा सहकारी मिळतील तेवढे त्यांचे उत्तम यश मिळते. म्हणूनच आपण म्हणतो की सिंह पत्रिकेचे खरे सामर्थ्य पाहायचे असेल तर रवी, मंगळ आणि गुरु या तीन ग्रहांची स्थिती पाहावी. या तीन ग्रहांच्या स्थितीवर जातकाच्या आयुष्याची दशा आणि दिशा अवलंबून असते. चौथा महत्त्वपूर्ण ग्रह म्हणजे बुध होय, कारण अर्थप्राप्ती आणि धनलाभ या बुधावरून आपण पाहतो.